दादा दादा दादा, ए मित्रा, साईडला हो. पकडा रे.
अजितदादा पवार साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी संपूर्ण राजीव गांधी नगर परिसराच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत.
वोटरचा असेल किंवा पॉप्युलेशनचा असेल.
एक लाख सगळे मिळून निकोंड, येवलेवाडी वगैरे सगळे पकडून.
बोला बोला.
दत्ता भाऊंनी एक या भागासाठी एक पाण्याची टाकी
हातात पकडा, तुमच्या हातातच ठेवा.
आपली समान पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये
नियोजित करून दिली, ती अजून चालू झाली नाही.
कारण
समान पाणी पुरवठा योजना
तर ते दत्ता भाऊच्या आम्ही खूप मागे पण आहे त्यासाठी.
ते अजून
ते म्हटले की मी बोलतो म्हणून.
ड्रेनेजचा विषय आता पण लोकांना आणि दुसरं ते
कुठे?
कचरा डेपो
सगळ्यात मध्ये त्याला आमच्या लागली आणि आजूबाजूला सगळी घर आहे.
आणि मोठा बस डेपो पण आहे. तिथं लोकांना त्रास होतो.
बस स्टँड पण त्याला लागूनच आहे. आपण नाही का हॉस्पिटल उद्घाटन केलेलं त्याच्या शेजारी
हॉस्पिटल बाजूला आहे.
तिथं उद्या येत ना ह्या गोष्टी तिथे उद्या उद्या तिथे नवले लॉनला माहित कमिशनर साहेबांना सांगतो.
परत आणायचं.
सेमी करता म्हणून ते सेमी पण चालत नाही.
ते डिफेन्स आहे ते.
घेतला आपण गव्हर्नमेंटचं म्हणून नाही का, ते सेमी पण नाही चालत.
काय काय नाही नाही हा ते C H S नाही नाही इकडे नाही,
एक पलीकडचं defence आहे ना.
नाही नाही, इथं डिफेन्स नाही.
खाली आपलं सेंट्रलच आहे.
खाली घेतलं हे नाही का ते
ते
ते पण
नाही, हे ते
लुल्लानगरच्या तिथं आहे दादा.
उद्घाटन केलेलं आहे.
ते कॉर्पोरेशनचं आहे.
त्याला चार्ज घेतो, चार्ज घेतो ते पण.
हा?
ते सी सी एच एस मध्ये बसवायला बसवलेले आहे ते, परंतु तिथे चार्ज घेतात. ते त्याचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते रद्द करण्यासाठी पण कमिशनरांच्या फाईल ठेवली. मग ते देतात.
मला त्याचे एक त्याचा अर्ज दे.
म्हटलं दुसऱ्याला त्याच्या किंवा महानगरपालिका चालवतो
हे दोन्ही ठेव रे. उद्याच्याला मला दे परत.
ते घ्या ना, घ्या घ्या.
हा.
नाश्ता घ्या.
आज बऱ्याचशा ठिकाणी राहतो.
नाश्ता घ्या.
या, या. काय प्रॉब्लेम आहे?
ते काही करा.
घुशींचा प्रॉब्लेम झाला. आता लोकांची पण सुद्धा काय आहे, खरकट पहिले खरकट पिशवी टाकत होते. आता काय करतात, पाणी आहे तर ते खाऊन त्यामुळे ते खायला भेट त्यांना खायला भेटलं ते काही ते सोडत नाही.
काय सगळं बोंबील बियन सगळं टाकतात. बोंबलतन बिंबलतन काय पण असतं, सुकडन बोंबील हाडकन ते मग किती वेळा रिपेअर केलं त्यांनी
इथं खाऊन खूप
ड्रेनेजचं पाणी मिक्स होत
परत.
या ये बोला.
कोथंबिरीने पण होतात ना.
काय नाही, बस बस.
बस बस.
सर, प्रॉब्लेम असा आहे ना की अं, पुढून पाण्याची लाईन गेली पिण्याच्या पाण्याची, त्या ड्रेनेज पाणी पण पाणी पण बऱ्याच वेळा मिक्स होतं आणि इतकं घाण पाणी
म्हणजे ड्रेनेजची लाईन आणि पिण्याच्या पाण्याची लाईन जवळजवळ आहे.
जवळ जवळ आहे. एवढं घाण पाणी येतं ना आणि ड्रेनेजचा मागचा विषय तर वेगळाच आहे.
काय झालंय, दोन घरांमधलं अंतर म्हणून कमी काम करण्यास सुद्धा जागा नाही.
मी आता बघितलं ना, गाडी पण येऊ शकत नाही.
त्यामुळे पुढच्या लाईनची पिण्याची पाण्याची, मागचं जर वेगळं आहे तर त्यात लोक पण आम्हाला जात नाही. टेंडर नाही गेलं बरेच आम्ही एवढं मी तर असं
अर्ज भरपूर आहे देणारी इथं. बाकी लोकांनी तर भरपूर दिली, एकच दखल घेत नाही. एकच रिटर्न देतात प्रत्येक गल्ली. बरोबर काम करतात. आता त्यांच्या हातात
इथे एस आर ची स्कीम होत नाही ना.
होऊ शकते, परंतु जागेला इथल्या नावावर
नाही दादा, डी एस स्कीम खाली होती. ही यांची लोक स्वतःच्या मालकीची जागा झाली, ही स्वतःच्या मालकीची जागा झाली.
हा,
कुठे घेतलेलं?
आपण स्टील यार्डचं रिझर्वेशन त्यावेळेस त्यांनी अनाधिकृत स्टॅम्पवर लिहून घेतला आणि नंतर या लोकांनी रेसिडेन्शियल झाले, यांची स्वतःच्या मालकी झाली.
तरी देखील अलीकडे आपण रिडेव्हलपमेंट वगैरे अशा स्कीम करतो ना, त्याच्यामध्ये आपण रिडेव्हलपमेंटचं जर केलं आणि सगळ्यांची संमती असेल तर मार्ग निघू शकतो.
त्याच्यामध्ये बसेल.
पण ते कारवाई करतात.
झालं का
प्रत्येक नागरिकांनी मला सांगितलं, काही काही ठिकाणी तर इथल्या मुली आय टीमध्ये आहेत, त्यांनी स्वतःचे फ्लॅट घेतलेत पण त्यांचे आईवडील इथं राहतात म्हणून इथं येतात. आणि त्यांनी सांगितलं इथं काय होतंय, कचऱ्याची विल्हेवाट नीट लागत नाही आणि त्याच्यामुळं घुशींचं प्रमाण वाढतंय. घुशी वाढल्या की ड्रेनेजचे लाईन आहे त्याच्या खालची जर माती भुसभुशीत झाली की तिथं लीक होती आणि लीक झाल्यावर लोकांना त्याचा बराचसा त्रास होतो. साधारण ह्या परिवार मिलनाच्या निमित्तानं अशा पद्धतीनं गरीब मध्यमवर्गीय जो राहतोय त्याच्या पण समस्या लक्षात येतात, कार्यकर्ते पण भेटतात, लाडक्या बहिणी पण भेटतात, वेगवेगळे समाजातले प्रतिनिधी भेटल्यानंतर त्यांचे पण काही प्रश्न हे लक्षामध्ये येतात आणि ऐकणं आणि स्वतः डोळ्यांनी पाहणं याच्यामध्ये फरक आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही हा जन सॉरी परिवार मिलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
दादा, या दरम्यान तुम्हाला मोठा प्रतिसाद.
दादा, निलेश घायवळचं सगळं प्रकरण तुम्ही बघताय.
परत
सीपी निलेश घायवळ जो आहे, पासपोर्ट, त्यानंतर त्याच्या घरावर छापेमारी झाली, त्याच्या भावाला परवाना योगेश कदमाने दिला असं समोर आलं. त्या सगळ्यावर पालकमंत्री म्हणून तुम्ही ऍक्शन घेता?
ह्यामध्ये मी स्वतः सीपींना सांगितलेलं आहे की कोण कुठल्या गटाचं, तटाचं, पक्षाचं, कुणाचा जवळचा कार्यकर्ता, लांबचा कार्यकर्ता, कुणाबरोबर फोटो आहेत नाहीत हे असलं काही बघू नका. जर तिथं चूक असेल, जर कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल, नियमाला पाल पायमल्ली लावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर ॲक्शन घ्या. त्यांनी मला सांगितलं की जरी काहींनी शिफारस केलेली असली तरी इथल्या सीपीनी त्यांना लाई परवाना, शस्त्र परवाना दिलेला नाही असं स्वतः आयुक्तांनी मला सांगितलेलं आहे. आणि आयुक्तांना पण मी सांगितलं की हे कुणाचाही पुण्यामध्ये असो नाहीतर पुण्याच्या बाहेर Maharashtra त कुठेही असो, कायदा सुव्यवस्था चांगली ठेवणं हे सरकार म्हणून आपलं सगळ्यांचं काम आहे. पोलिसांची पण ही महत्त्वाची जबाबदारी आहे. मी त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कुणाकडनंच राजकीय हस्तक्षेप होऊ देणार नाही. मी काल दोन दिवस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मी आम्ही सगळे तिघं एकत्रच होतो ह्या दोन पंतप्रधानांच्या कार्यक्रमाच्यामुळं. त्याही वेळेस हा विषय निघालेला होता. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी पण हीच भूमिका त्या बाबतीमध्ये मांडली की अजिबात कुणाचे फिकीर करायची नाही. ज्यांनी कुठं चुका केलेल्या असतील त्याच्यावर रीतसर कारवाई करायची आणि एकंदरीतच ह्या सगळ्याची चौकशी करून जे कोणी दोषी असतील, जे कोणी संबंधित असतील त्यांच्यावर पुढची ॲक्शन त्या ठिकाणी.
दादा, दोन हजार
दादा, तुमच्या दादा
एक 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 मिनिट, पुढची एक मिनिट पुढची ॲक्शन घ्यायची.
बावीस ला दादा
आणि पत्रकार मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, आता मी इथं आलो, तुम्ही बघताय सकाळपासून अनेक लोक येतात आणि बरोबर फोटो त्या ठिकाणी काढतात. आता आपल्याला माहिती नसतं कोण नक्की कसं काम करताय, काय करताय. त्याच्यामुळं अलीकडे जे काही मोबाईल आलेले आहेत किंवा मोबाईलच्याद्वारे व्हिडिओ काढले जातात किंवा फोटो काढले जातात किंवा सेल्फी काढल्या जातात वगैरे, हे काढल्या गेलेल्या असल्या तरी एखाद्याच्या बरोबर फोटो असला म्हणजे त्याचा संबंध असतो अशातला भाग नाही. पण जर तो कुणी त्यांचे चौकशी करत असताना कुठं फोन, संभाषण, पुरावे अशा ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या, निदर्शनास आल्या तर त्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. याबद्दल
रवींद्र धंगेकर
दादा,
मी
सातत्याने म्हणतात की चंद्रकांत दादा पाटील यां हे त्याच्या पाठीशी आहे निलेश
हे सगळे कोथरूडमधले गुंड सगळे
ऐका
घायवळ. थांब ना जरा.
चंद्रकांत पाटलांनी पोचलेत असा आरोप होतोय.
ना, मी आता तुम्ही पत्रकार मित्रांनो माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही तुमचा मान ठेवण्याकरता मी थांबलो लगेच. तुम्ही काय करता, माझं बोलणं झालं की हे असं म्हणतो ते तसं म्हणतो, कोणी काय म्हणतं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
मला त्या संविधानाने प्रत्येकाला तो अधिकार दिलेला आहे. माझं एवढंच मत आहे, मी राज्याच्या प्रमुखांशी बोललो आहे, मी पालकमंत्री म्हणून अनेक वर्ष तुम्ही मला बघताय, त्याच्यामध्ये मागच्या काळामध्ये काही बाबतीमध्ये बरेच त्याला दहा बारा वर्ष झाली असतील, काहींना पक्षप्रवेश त्यावेळेस आझमभाई पानसरे यांनी मला आग्रह केला होता, ते माझे जिल्हा अध्यक्ष होते पिंपरी चिंचवडचे, आणि तो पक्षप्रवेश झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की काहीतरी गडबड झालेली आहे आणि अतिशय चुकीच्या व्यक्तीला पक्षात प्रवेश केला, पण मला कळल्या कळल्या मी संध्याकाळी काढून टाकलं. त्याच्यामुळे माझा तुम्हाला प्रत्येकाला स्वभाव माहिती आहे, मी जाहीर भाषणात पण बोलतो, माझ्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात पण बोलतो, आणि जेव्हा आम्ही एकत्र सहकारी बसतो तेव्हाही मी सांगतो, बाबांनो मी तुमच्याकरता माझं सर्वस्व पणाला लावील, तुमच्यावर अन्याय झाला तर, तुम्हाला जर कुणी जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न केला तर, पण तुम्ही जर त्याच्यामध्ये कुठंतरी तुमचे हात त्याच्यामध्ये हे झालेले असतील, खराब झालेले असतील, तर त्याला काही पाठीशी घालायला आम्ही मोकळे नाहीत आणि आमच्याकडे ते होणार पण नाही.
सर, दादा,
दादा, पण
दादा,
योगेश कदम म्हटले
सातत्याबद्दल
पासपोर्ट पासपोर्ट जप्त करा असं
की दादा
दादा,
सांगितलं होतं कोर्टाने, तरी
योगेश कदम म्हटले
पोलिसांबद्दल, पोलिसांच्या
पासपोर्ट जप्त केला गेला नाही, त्याच्यामुळे तो
अहो त्याच्याच त्याच्याचबद्दल सगळी ती चौकशी करायला सांगितलेली आहे.
कार्यपद्धतीबद्दल काय वाटतंय? कारण एक गुंड
कुणी पासपोर्ट दिला, काय दिला, कुणाची शिफारस होती, काय होती, ह्याचा तर शस्त्र परवाना तर दिला नाही असं स्वतः सीपींचं म्हणणं आहे.
नाही, पण योगेश कदमांनी दिला असं बोललं जातं जे राज्य
आणि त्यांनी सांगितलं की एका नेत्याचा दबाव होता.
अहो दिला, एक मिनिट एक मिनिट, तसं नाही, त्यांनी शिफारस केली परंतु सीपींनी दिला नाही असं सीपीचं म्हणणं आहे.
परवाना दिला.
असं काय करताय? मला स्वतः सीपी म्हणाले.
दादा शिफारस केली दादा शिफारस केली पण त्यावर दोन नेत्यांच्या दबाव होता असंही त्यांनी सांगितलं.
चौकशी होईल ना बाबा, दबाव कुणाचा होता? उद्याच्याला कुणी त्या ठिकाणी येतं आणि आपण त्यांना काही करतो, परंतु जरी कुणी शिफारस केलेली असली तर पोलिसांचं शेवटी काम आहे त्याची नीटपणे शहानिशा करणं आणि त्याला शस्त्र परवाना देण्याच्या योग्यतेचा तो आहे का, त्याचं मागचं जे काही पोलीस रेकॉर्ड आहे ते व्यवस्थित आहे का हे बघणं, आणि त्याच्यातनं कुणी जर त्यांना सांगितलं असेल तर त्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे. आता मी पस्तीस वर्ष राजकीय जीवनात काम करतो, अनेक डिपार्टमेंट सांभाळतो, तुम्ही पण बघितलेलं आहे, परंतु एखाद्या गोष्टीला मी रिमार्क मारला आणि सांगितलं आणि त्याच्यातनं परत फाईलला सचिवाकडे जाते किंवा संबंधित डिपार्टमेंटकडे जाते, त्यावेळेस त्यांनी लक्षात आणून द्यायचं असतं की तुम्ही हे सांगताय परंतु वस्तुस्थिती ही आहे, आणि त्यांनी सांगून देखील आम्ही म्हणलं नाही नाही वस्तुस्थिती ती आहे तरी देखील आपल्याला करायचं, तर तो शंभर टक्के दोषी आहे.
दादा, पण
दादा,
तुम्ही नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन केलं.
कार्यपद्धती केवायसी एक
नवी मुंबई दादा, नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन केलं तुम्ही, पण त्या विमानतळाला
चौकशी करावी, चौकशी करावी. मी स्वतः सूचना केलेल्या आहेत. मी मी त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस आज मी आपल्या राज्याचं आठ लाख कोटीचं बजेट मी त्या ठिकाणी पाहतो. हे बघत असताना माझं सतत प्रत्येकाला सांगणं असतं की उद्याच्याला हा जनतेचा पैसा आहे, हा देत असताना कुठंही लिकेजेस होता कामा नये, पारदर्शकता राहिली पाहिजे आणि अशा पद्धतीच्या तक्रारी आल्या तर त्याची चौकशी केली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी दाखवलं पाहिजे.
दादा, नवी मुंबई विमानतळाचं तुम्ही उद्घाटन केलं, पण त्याला नाव काय द्यायचं याच्यावरनं सध्या संभ्रम आहे. दिबा पाटील हेच नाव देण्यात येणार आहे का ते नाव बदलण्यात येणार आहे?
एकदा तो विमानतळ व्यवस्थितपणे चालू राहू होऊ द्या.
हम्म.
त्याच्यामध्ये आम्ही बघितलं, पंतप्रधानांनी पण पाहिलं, साधारण टेक ऑफ अँड लँडिंगला अजून पंचेचाळीस दिवस लागणार आहेत.
हम्म.
परंतु काय होतं, एकदा मान्यवरांनी तारीख दिली, उद्घाटन केलं की पुढची गोष्टी थोड्याशा गतीनं व्हायला मदत होते आणि आपल्या मुंबईच्या विमानतळावर खूप मोठा लोड आहे आणि त्याकरता ह्या विमानतळाची गरज होते.
हां.
ह्याच्यावरच नाही, नायडू साहेब आले होते, आम्ही नायडू साहेबांना वाढवणच्या पण एअरपोर्टच्या बद्दलचा सुतोवाच केला आहे, कारण आपल्याला पुढं तिकडचा पण इंटरनॅशनल एअरपोर्ट करावं लागणार आहे. जोपर्यंत वाढवण बंदर हो होत आहे त्याला लागतील तीन चार वर्ष आणि मग ह्यालाही तीन चार वर्ष लागतात एअरपोर्टला.
हम्म, हम्म, हम्म.
तर मुंबईसारखं सिटी आणि तिथं येणारे राहणारे नागरिक, त्यांचं जगाशी, देशाशी आणि राज्यातल्या वेगवेगळ्या भागाशी संपर्क होण्याच्या दृष्टिकोनातनं आत्ताचं जे काही विमानतळाचं उद्घाटन केलं तिथं नऊ कोटी लोकांचं म्हणजे जाणं येणं ह्या विमानतळाची कॅपॅसिटी राहणार आहे, तेवढी काही व्यवस्था तिथं केलेली आहे. फार उत्कृष्ट विमानतळ झालेलं आहे. राहिलेली कामं पण चांगल्या पद्धतीनं करण्याचं आमची भूमिका आहे आणि आम्ही ते त्या बाबतीमध्ये करू. त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही तिथल्या लोकांच्या भावना आहे त्या लक्षामध्ये घेऊन योग्य ते कारवाई ही सर योग्य ती कारवाई सरकारकडनं
नाही, नाव काय? दिबा पाटील नाव, दिबा पाटील नावाला भाजपचाच विरोध आहे दादा.
तिथल्या एक
नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी यांचं नाव द्यावं अशी मागणी आहे त्याला.
एक मिनिट त्या अरे ऐका ना बाबा, अरे थांबा ना, तुम्हाला जा तुम्ही ज्यावेळेस असं बोलता ना त्यावेळेस मला मी जावं असं तुमच्या मनात असतं
नरेंद्र, अरे थांब ना ए बाबा.
नाही नाही.
त्याच्यामुळं, कारण तुम्हाला माहिती आहे फार प्रश्न आले की मी निघून जातो.
ना- नाव काय द्यायचं?
हा, तुम्ही प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची माझी तयारी आहे, पण प्रश्न विचारताना पण तुम्ही योग्य पद्धतीनं प्रश्न विचारावा. आमचं कामच आहे उत्तर देणं, ते आम्ही पार पाडू.
दिबा पाटील नावाला विरोध.
त्याच्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांशी चर्चा केलेली आहे, तिथल्या वेगवेगळ्या शिष्टमंडळांशी केलेली आहे. सगळे काल लोकप्रतिनिधी स्टेजवर हजर होते, समोर पण मोठ्या प्रमाणावर गर्दी होती आणि त्यामध्ये आपण अशा पद्धतीनं ज्यावेळेस मोठी मागणी येते, लोकांचं त्या डिमांड येते, त्यावेळेस आपण ज- जनतेचा विचार करूनच, बहुमताचा विचार करूनच निर्णय घेत असतो.
दादा, लाडक्या बहीण केवायसी करताना ना थोड्या अडचणी येत आहेत आता.
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे
हा,
ठीक आहे, अडचणी येत असतील तर अशा पद्धतीनं आता लाडकी बहीण योजना आणली, ही जवळपास सप्टेंबर ऑगस्टमध्ये आणली मला वाटतं, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर,
बऱ्याचशा भागात.
सप्टेंबरला पहिला.
नोव्हेंबर. त्यावेळेस सुरुवातीला आम्ही काही गोष्टीला शिथिलता ठेवलेली होती, परंतु आता प्रत्येक हा निधी त्याच लाडक्या बहिणीकडे जी लाभार्थी म्हणून त्याच्यामध्ये बसते तिच्याकडे जावा म्हणून हे के वाय सी वगैरे ह्या गोष्टीचा आपण वापर करतोय. त्यामध्ये आपण फार तर मुदत वाढवायची असेल तर आम्ही मुदत वाढवू, पण के वाय सी ही करावीच लागेल.
दादा, आमदार बापू पठारे यांना तुमच्या कार्यकर्त्यांकडून
दादा,
काय
मार आमदार बापू पठारे यांना तुमच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली, त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला. नेमकं काय झालं याची काही माहिती घेतली?
मी मी सीपींना सांगितलं, ज्याची चूक असेल त्याच्यावर ॲक्शन घ्या.
दादा, Maharashtra ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदासाठी मुरलीधर मोहोळ पण इच्छुक आहेत.
वारिस पठाण, नितेश राणे.
ताई ताई तुम्हाला पण जर फॉर्म भरता येत असेल तर आपण पण भरू शकता. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला फॉर्म भरण्याचा अधिकार आहे आणि जे तिथले मतदार आहेत ते मतदार त्याबद्दलचा निर्णय घेतील.
दादा, तुमच्या सत्तेमधले जे मंत्री आहेत नितेश राणे यांच्यावर काल वारिस पठाण बोलताना असं म्हणाले की ते जर दोन पायाने नगरला आले तर स्ट्रेचरवर ते जातील. एक प्रकारे जातीय तेढ निर्माण नाही पडत तुम्हाला उपमुख्यमंत्री
तुला तुला पटतं का? तुला हे पटतं का? एक मिनिट, मी तुम्हाला सांगतो, कुणी कायदा हातात घेण्याची भाषा करू नये. सगळ्यांच्या दृष्टीनं कायदा आणि संविधान आपलं श्रेष्ठ आहे. काही काही जण वेगवेगळ्या पद्धतीनं स्टेटमेंट करून तसं स्टेटमेंट आल्याशिवाय आमचा मीडिया ते सारखं सारखं चॅनलला दाखवत नाही
दादा, नागपूरला
दादा, नागपूरला
आणि त्यामुळं ही लोकं अशी स्टेटमेंट करतात. त्याला माझी तुम्हालाही विनंती आहे, जे अशा पद्धतीनं स्टेटमेंट करतील त्याला तुम्ही जसं काही अतिशय एक इरसाल एखादी शिवी हसडली की दाखवत नाही, फुल्या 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 मारता, तशा पद्धतीनं तशा पद्धतीनं हे जर तुम्ही केलं तर आपल्याला ह्या Maharashtra त शिवशाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtra मध्ये लोक असलं बोलायचं सोडून देतील, अशी माझी पण तुम्हाला
संजय राऊत बोल.
दादा
विनंती.
दादा, दिवाळी आहे, दिवाळी
नागपूरमध्ये ओबीसी मोर्चा आहे, भुजबळ आणि सगळे नेते ओबीसी मोर्चाला हजर राहणार आहेत. आता नागपूरमध्ये होतोय मराठा वर्सेस ओबीसी हा वाद पुन्हा.
काही काळजी करू नका, योग्य तो मार्ग काढला जाईल, त्याच्यामध्ये आपण काळजी करू नका.
दादा दिवाळी आहे, आनंदाचा शिधा यंदा मिळणार नाहीये का? अशी परिस्थिती निर्माण झाली? गेल्या वर्षी तुम्ही दिला होता,
ठेव का, ज्या काही योजना चालू असतात त्या सगळ्याच योजना कायमच्या चालतात अशातला काही भाग नाही. त्या त्या वेळेची परिस्थिती लक्षामध्ये घेऊन काही त्याच्यामध्ये बदल केले जातात. आता आनंदाचा शिधा मिळत असताना हा ठराविक लोकांनाच मिळायचा, पण लाडक्या बहिणीच्या योजनेचा पैसा हा जास्त माझ्या भगिनींना मिळतो, माझ्या लाडक्यांना मिळतो. त्याच्यामुळं आपल्या ह्या बाबतीत आम्ही विचारपूर्वक शेवटी सगळ्यात चांगल्या योजनेच्या बाबतीत आमचं महायुतीचं सरकार सकारात्मक आहे, परंतु अनेकदा काही योजना येतात आणि त्या योजनेचा लाभ ज्या उद्देशाने प्रत्येकाला मिळाला पाहिजे तिथं जर पोचू शकत नसेल तर त्याच्यामध्ये काही आपण बदल करत असतो.
भावांना नाही मिळत.
हे आजचंच नाही, देशाला आणि राज्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासूनची ही पद्धत आहे. असं तुम्ही खूप योजना पूर्वी आल्यात, काही योजना बंद केल्यात, काही योजनेमध्ये बदल केले, काही योजनेमध्ये आणखीन ते लोकाभिमुख हो होण्याच्या दृष्टिकोनातनं मार्ग काढला. तशा पद्धतीनं ह्याही बद्दल मार्ग काढायचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे.
लाडक्या बहीण योजनेमध्ये पण अडचण येत आहे दादा, लाडक्या बहीण योजनेमध्ये पण अडचण येत आहे.
कुणाला कुणाला
शेतकऱ्यांच्या मदतीसंदर्भात आता पूर आलेला आहे.
अहो, त्याच्या संदर्भात जोपर्यंत आपल्या ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली, विशेषतः मराठवाडा, आपल्या इकडचा सोलापूर, तिकडं जळगाव वगैरे, पालघर कोकणातलं किंवा विदर्भातले काही, तिथं ह्या सगळ्याच्या बाबतीमधले सगळे पंचनामे आणि सगळे पूल किंवा रस्ते किंवा काय हे सगळे यायला थोडासा वेळ लागतोय. परंतु तरी देखील आत्ता आम्ही जे बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे ते दिवाळीच्या आत त्यांना डी बी टीवर कसे पैसे देता येतील ह्याबद्दलचा प्रयत्न चालू आहे. आणि काल चीफ सेक्रेटरी, कारण चीफ सेक्रेटरी पण आमच्याबरोबर होते की तुम्ही सगळ्या कलेक्टरांशी बोलून ताबडतोब ते सगळा जी काही माहिती आहे ती गोळा करा, कारण एकदा तुम्ही प्रस्ताव पाठवला परत दुसरा प्रस्ताव तुम्हाला पाठवता येत नाही. नाही नाही आमचं पाठीमागचं जे पाठवलं त्याच्यात ही चूक राहिली, ती चूक राहिली, त्याच्यावर थोडासा विलंब लागतो. पण तुम्ही पाहिलं असेल तिथं अमितभाई पण म्हणाले की तुम्हाला मी मदत करीन आणि काल आम्ही पंतप्रधानांना पण विनंती केली.
दादा, दादा कर्जमुक्तीचा निर्णय, कर्जमाफीचा निर्णय खरं तुम्ही शेतकऱ्यांना दिलासा देऊ शकता. ही वेळ आहे.
त्याच्याबद्दल बत्तीस हजार कोटीचा पॅकेज जाहीर करताना मुख्यमंत्र्यांनी त्याचं उत्तर दिलंय. तू तू ऐकलं नसशील तर पुन्हा ती क्लिप पहा.
ओके दादा, thank you दादा.
दादा.
अरे.
थांबू नका, थांबा, त्यांना जाऊ द्या.
काय राव तुम्ही परिवार.